News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
विविध मागण्यांसाठी आदिवासी समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील अनेक दिवसांपासून आदिवासी विद्यार्थी विविध मागण्यांसाठी उपोषण करत आहेत. यातच आज हिंगोली शहरामध्ये विविध मागण्यांसाठी आदिवासी समाजानं हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. उपोषणकर्त्या विद्यार्थ्यांच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या हक्काचे 12,500 पदांची जी भरती राहिली आहे ती भरती करा, त्याची जाहिरात काढा, यासह विविध मागण्यांसाठी जागतिक आदिवासी दिनाचं औचित्य साधत हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारो आदिवासी समाज बांधवांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात हजारोंच्या संख्येनं पुरुष तथा महिलांची उपस्थिती पाहायला मिळाली. हिंगोलीच्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून पोस्ट ऑफिस, जवाहर रोड, गांधी चौक, इंदिरा गांधी चौक, अग्रसेन चौक या मार्गावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकल्याचं पाहायला मिळालं. यावेळी शासनाच्या तथा सत्तेतील राजकीय नेते पुढाऱ्यांच्या विरोधात मोर्चेकऱ्यांनी रोष व्यक्त करत घोषणाबाजी देखील केल्याचं पाहायला मिळालं. या मोर्चाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील मिळाला आहे.
उपोषण करत आहे. शासनाच्या प्रतिनिधींनी कोणत्याही आतापर्यंत प्रतिसाद दिला नाही आणि म्हणून नाईलाजाने आज आम्हाला या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं या भव्य मोर्चाचं आयोजन करावं लागलं. सरकारला आम्हाला सांगायचं की आमचे जे उपोषणकर्ते विद्यार्थी आहेत त्यांची मागणी लवकरात लवकर मान्य झाली पाहिजे. जे आमचे हक्काचे 12,500 पदं आहेत ते सर्वप्रथम तुम्ही भरले पाहिजे, त्याची जाहिरात तुम्ही काढली पाहिजे. सरकार म्हणते भरतंय, परंतु 2017पासून ते भरत नाही आणि त्यामुळं आमच्या लोकांमध्ये फार रोष आहे आणि तो रोष व्यक्त करण्यासाठी आज सर्व लोक आमच्या रस्त्यावर उतरले आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.